बघा, इथं सिलेंडर ठेवतो ना, तर इथं सिलेंडर ठेवायची जागा नाही, म्हणजे इथं केलेलं आहे पण ते चुकीचं झालेलं आहे. वरती छान गादी होती, पण ह्यांच्या काय डोक्यात आलं काय माहिती, म्हणजे गादीच चांगली राहिली नाही, त्यांनी गादी आणली नाही, तिकडेच फेकून दिली. नवीन रूम आहे, नवीन सुरुवात आहे. तर तुम्हाला सर्वांना वाटलं असं हे अजिबात काय कुठल्या व्हिडिओचा रिप्लाय देत नाही. तर इथं झालेली आहे लाडूबाईची घर सजवण्यासाठी तयारी चालू आहे. तर हे काय होतं ना, त्याचं ते अगोदरच चिकटा निघून गेलेला आहे त्याचा. मी लाडूला म्हणत होते की हे चिटकत नाही आहे, पण लाडूचा हट्ट चालला होता की म्हणजे मी गम न चिक चिटकविते त्याला. तर तिकडं होतं ते चिपकवलेलं, तर तिचं म्हणणं होतं की नाही ठेवायचं इथं, आपलं काहीच नाही ठेवायचं. ते ते दाराचं चिटकलेलं होतं ते पण तिनं काढून आणलेलं आहे. तर तिचं एका हिशोबानं बरोबर होतं. तर ते आणलेलं आहे, पण मला माहीत होतं, खात्री होती त्याची की ते अजिबात चिटकणार नाही. मी तिला म्हणलं आपण दुसरं घेऊन यावं, हे चिटकणार नाही, आता ह्याला आपण कचऱ्यामध्ये टाकायला पाहिजे. पण तिचं म्हणणं होतं नाही, ह्याला मी चिटकवणार म्हणजे चिटकवणार. तर तोच तिचा प्रयत्न चालू होता आणि गम टाकत होती. बऱ्यापैकी चिटकवलं होतं, पण थोडंसं मध्यभागीचं काय होता ना, अंतर त्याचा होता, तर तो थोडासा त्रास देत होता चिपकवायला. तर तिनं दोन तीन वेळा गम टाकला, परत चिपकवण्याचा प्रयत्न करत होती, परत हे करत होती. पण एक गोष्ट तिची मला फार आवडली की म्हणजे लाडूला आवड आहे म्हणजे स घर सजवण्याची, हे करण्याची. तर तिचं आणखीन भरपूर हे राहिलेलं आहे करायचं. तर पाहू शकता छान चिपकून घेतलेलं आहे. आणि तर बघू चिप चिटकत आहे का नाही हे तर काय माहीत नाही आहे, पण बघू आता. तिनं तिचं तर चाललं आहे, तिचं म्हणणं आहे हे चिपकूनच घ्यायचं आपल्याला. आणि माझं म्हणणं होतं की आता आपण तिकडे लावलं होतं ह्याला कचऱ्यामध्ये टाकायचं. तर हे पाहू शकता मध्ये मध्ये असं हे ना उचकत होतं, चिटकत आहे की नाही ते काय माहीत नाही, पण अर्ध्यापर्यंत भरपूर छान चिटकलं होतं. थोडंसं मध्यभागी म्हणता ना, तर तेच उचकत होतं मध्ये मध्येच. तर तिचं मी म्हणलं अगं राहू दे, तर नाही म्हणजे मला हेच चिपकवायचं आहे. ते बराच वेळ बसली, म्हणलं बाई तू चिटकून घे, मी चालली आपली, माझी भरपूर कामं राहिलेली आहेत. मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आहे तुमचं परत एकदा Rekha's lifestyle YouTube चॅनलवरती. तर झालेली आहे आपली सकाळची सुरुवात, पाहू शकता. आणि पसारा अर्धा लावलेला आहे आणि अर्धा लावलेला आहे. नवीन रूम आहे, नवीन सुरुवात आहे. तर तुम्हाला सर्वांना वाटलं असं हे अजिबात काय कुठल्या व्हिडिओचा रिप्लाय देत नाही, कुठल्या कमेंटचा रिप्लाय देत नाही, कुठलं काय हे करत नाही, आम्हाला काय विसरून गेली की काय, असं कसं होईल यूट्यूब फॅमिली <laughs> विसरणं शक्य नाही आहे. तर तुम्हाला तर माहीत आहे माझं थोडंसं प्रॉब्लेम होता. प्रॉब्लेम म्हणजे काय, मी एक पंधरा दिवस खूप ह्याच्यामध्ये होते. तर झालेले आहे म्हणतात ना, जिथं स्वामी चरण तिथं नेऊन काय सोय भक्त पारवते घडवी माये माये. तर खूप छान अनुभव आलेला आहे, ते मी त्यासाठी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. पण आज आपली सकाळची सुरुवात झालेली आहे. मी खूप खुश दिसत आहे बऱ्याच दिवसाने, तुम्हाला बघून समजलंच असेल. तर पसारा म्हणाल तर अर्ध्या थोडंफार लावलं आहे, तर काही एक दोन दिवसात होणार नाही मला लावणं. तर म्हणलं म्हणलं आता ते पसारा तर मी आता इथं आहेच मला तर लावणंच. तर बऱ्याच काही होत्या अडचणी काही बऱ्यापैकी झालेल्या आहेत, ते सॉल्व काही राहिलेले आहेत, पण आहेत स्वामी तिथं. तिथं काही घाबरायचं काम नाही, जिथं स्वामी आहे तिथं अजिबात घाबरायचं काम नाही. तर मला छोटूसा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावं, कारण तुम्हाला सर्वांनाही खूप टेन्शन येत असतं की काय चाललं आहे नेमकं, खूप दिवस झालं काही अपडेट नाही आहे. अपडेट ही व्हिडिओच्या माध्यमातूनच भेटत असते. तर नवीन ठिकाण आहे त्यामुळे अजिबात करमत नाही, तुम्ही समजू शकता मला तर रुळायला थोडासा वेळ लागणार आहे, पण अजिबात कसलं म्हणजे काय कसलंच करमत नाही, मला करमत नाही आणि मुलांनाही करमत नाही. आई राहिली होती दोन दिवस, तर दोन दिवस म्हणजे पसाराही करण्यासाठी आईला आणि बळी बळ एक दिवस ठेवून घेतलं होतं, आलं ते त्या दिवशीच, आणि काल गेलेली आहे आई. तर त्या टायमाला इतकी रडा रड मी मला कधीच इतकं म्हणजे रडलेलं मी आठवत नाही. इतकं म्हणजे असं वाटत होतं की मी नवीनच माझं लग्न झालं आहे आणि मी नवीनच नांदायला जात आहे ना, शूट करण्याचं वाहन म्हणा ना काय करण्याचं, एवढं वाईट वाटत वाटत होतं माहिती आहे का. आई जाते वेळेस मी रडत होती, लाडू रडत होते आणि कृष्णाही रडत होता. इतकी रडा रड झाली आमची खरंच. मला म्हणजे आठ मला मला असं वाटत होतं की ते जसं कधी नवीन नवरी कशी नांदायला जाते आणि आईवडील तिला सोडायला जातात आणि नंतर माहेर <laughs> जाते वेळेस ती रडते, त्या प्रकारचं इतकं रडायला मला का भरून आलं काय माहिती. खूप म्हणजे काय खूप रडलो आम्ही सगळेच, पहिल्यांदा असं झालं एवढ्या दिवसामध्ये. आई खूप रडली, वडीलही. आणि नंतर मला वाटायला लागले की अरे मी उगाच म्हणजे मी काय मुद्दाम नाही, पण ते आता म्हणतात ना एकदम असं भरून आल्यागत, बाहेर तरी कुठं पडणार ना आईवडिलांशिवाय, तेच प्रकार झाला माझ्यासोबत. आणि नंतर मग टेन्शनही आले की नको आईवडिलांसोबत रडायला नव्हतं पाहिजे, म्हणजे त्यांना वाटलं असतं की बाबा आपल्या मुलीला असा नेमका काय प्रॉब्लेम आहे काय, किंवा टेन्शन होतंही ते त्यांनाही माहीत होतं. पण सगळ्यांनी मला समजून सांगितलं की चुकीचं नाही काही कर, त्यामुळं तुला सपोर्ट आहे आईवडिला आईवडिलांचा, तर माझ्या आईवडिलांचा, भावांचा, यांचा म्हणजे माहेरकडल्यांचा तर सुरुवातीपासून सपोर्ट आहे मला, त्यांचं काय हे नाही. ह्यांचं काय नाही, मध्ये ऑन ऑफ काय म्हणतात ते <laughs> गाडी चालत असते, कधी ऑन होते तर कधी ऑफ होते, असं चाललेलं आहे. पण घेते त्यांनाही समजून घेत आहेत, ते घेत आहेत, ते तर चालायचंच. तर असं झालं आणि आई गेली तर करमत नाही अजिबात. आता दिवसभर हे आहे एकटीच आणि पसारा मला तर भरपूर राहिलेला आहे लावायचा. तुम्हाला तितकुशी रूम होती त्यामध्ये पण इतका पसारा ना नाकी नऊ आले ते पसारा भरता भरता काढता काढता मला वाटतच मलाच खात्रीच पटली नाही की माझ्यापाशी इतका पसारा, मी तर माझी काहीच नाही आहे माहिती आहे का. पण ते भरता भरता आणता जशी जशी काढत होती तशी तशी तो पसारा निघत होता. आणि स्वामींचा खूप खूप म्हणजे काय खूप भारी अनुभव आलेला आहे, तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. तो व्हिडिओ कंटिन्यू पाहत जा, व्हिडिओ छान येणार आहे. तिथून मागे थोडंसं आता मध्ये मध्ये झालं तर थोडंसं हे तर कारण ती काय म्हणतात ना, हेच नव मानसिकताच नव्हती की आपण व्हिडिओ बनवू, कारण वेगळेच प्रॉब्लेम चालू होते, वेगळे टेन्शन होते, तर तेच सॉल्व करायचे पडले होते मला, त्यामुळं एवढे काही व्हिडिओ वगैरे मी शूट केलेले नाहीत. आता मात्र डेली ब्लॉग येणार आहे. तर ब्लॉग हा आपला साडेतीनला येत जाईल दुपारी किंवा झाला टाईम परत चेंज तर नक्की तुम्हाला सांगणार आहे. तो फुल सपोर्ट करा, फुल सॉ साथ द्या. जर तुम्हाला आवडला व्हिडिओ तर नक्कीच शेअर करायला विसरत जाऊ नका. कमेंट कसा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटद्वारे नक्की कळवत जा. तर छोटे छोटेच ब्लॉग असतात आपले, पण तुम्ही ह्याही टायमामध्ये खूप सा छान साथ दिली, छान व्हिडिओ पाहिले, शेअर केले, त्याबद्दल तुम्हाला सर्वांचे खरंच मनापासून धन्यवाद. तर चला दाखवते मी आज सकाळपासून काय काय केलेलं आहे ते दाखवते आता. स्वामींचं आपल्या इथं आता नवीन स्थापना, नवीन घर केलेलं आहे. इथं तिथं वेगळ्या पद्धतीचं होतं आता आणि इथं तिथं म्हणजे रूम केल्यासारखीच केली होती मी स्वामींना. इथेही बघू आता हळूहळू काय होते काय नाही. तर तोपर्यंत इथं आता स्वामींची मांडणी वगैरे करून घेतलेली आहे, पाहू शकता. अशा पद्धतीनं साधी सिंपल. आणि इथं भाजी आणि चपाती नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. इथं पाणी आहे. तर असं चाललेलं आहे आपलं. आणि पुस्तकासाठी लावलेलं आहे, त्यांची पुस्तकं राहिलेत लावायचे, आणखी ब लाडून लावलेत बऱ्यापैकी, पण राहिलेलं आहे पुस्तकं वगैरे. इथं आपला बेड टाकून घेतलेला आहे, पाहू शकता. आणि ह्यांनी काय केलं ना, गादी होती बेडवरची, ती उचलताना काय झालं काय माहिती, म्हणले चांगलीच नाही राहिली, ती दिली त्यांनी तिकडंच पेटवून. काय सांगायचं तुम्हाला. बेडवरती छान गादी होती, पण ह्यांच्या काय डोक्यात आलं काय माहिती, म्हणले गादीच चांगली राहिली नाही, त्यांनी गादी आणली ना तिकडंच फेकून दिली. आता त्यासाठी नवीन गादी घ्यायला लागेल मला. मांडणी इथं लावलेली आहे, पाहू शकता, बऱ्यापैकी छान बसली आहे. मांडणीची खरं तर जागा इकडं आहे, पण म्हणलं स्वयंपाक करताना अडचण नको म्हणून ही इकडं लावलेली आहे. आणि कुठल्या शहाण्याने किचन वाटा केला तुम्हाला दाखवते. त्या सिलेंडर ठेवायचं एकीकडंच आहे आणि ते हे करायचं एकीकडंच आहे, माहिती आहे तुम्हाला. शकता इथं कागद वगैरेच वरती लावायला लागतील मला, नाही ते पूर्ण घाण होऊन जाईल. तर साफसफाई राहिली करायची, फक्त स्वयंपाक करून घेतलेला आहे. तर हे बघा, हे असं आहे. आपण बघा इथं सिलेंडर ठेवतो ना, तर इथं सिलेंडर ठेवायची जागा नाही, म्हणजे इथं केलेलं आहे पण ते चुकीचं झालेलं आहे ह्या साईडला. आणि त्यांनी केलं आहे त्या म्हणजे उजव्या हाताला सिलेंडर करायचा, तर त्यांनी केला आहे डाव्या साईडला. हे बघा, हे सगळं चुकीचं करून टाकलं त्या, म्हणजे बांधकाम पूर्ण चुकीचं झालेलं आहे त्यांचं. ना काम करायचं काम करायचं कामही त्या मिस्त्रीपेक्षा आपलंही दिमाग लावणं तितकं जरुरी आहे. इथं सगळं चुकीचं केलं, सिलेंडरची जागा एकीकडं आहे आणि ते एकीकडंच करून टाकलेलं आहे. तर तिथं आपण स्वतः राहणं जरुरी, म्हणजे आपल्याविषयी बोलत नाही, ज्यांचं घर आहे त्यांनीच, पण ते चुकीचं झालं आहे प्रत्येक रूममध्ये. आणि मी इथं म्हणजे भरपूर दोन चार रूम आहे तिथं, प्रत्येकाच मला वाटलं की इथं चुकीचं आहे काय की, तर प्रत्येक रूममध्ये जाऊन बघितले मी, प्रत्येक रूममध्ये तीच बोंब आहे. सिलेंडर ठेवायचं <laughs> तिथं प्रत्येक बाया तिथं पाणी ठेवायला लागलं आता प्यायचं करणार तरी काय ना, तिथं वापर तर आलं पाहिजे. सिलेंडर आपला असाच बाहेरच ठेवण्यात येत आहे. तर असं चाललेलं आहे. स्वयंपाक वगैरे झालेला आहे, ते काय दाखवेल नाही कारण नवीन होतं तर मला अजिबात काय सुधरत नव्हतं. तर झालेलं आहे स्वयंपाक वगैरे. लाडू कृष्णा हे शाळेमध्ये गेलेले आहेत, लाडूला सोडून आले. आणि आता आपल्याला तुम्हाला तर माहिती पारायण चालू आहे आपलं, तर वाचन राहिलेलं आहे. स्वामींना नैवेद्य वगैरे दाखवून घेतलेला आहे. तर आता पारायण चालू आहे, तर वाचन करून घेणार आहे. तर चला आता वाचन झाल्याच्या नंतरच भेटते तुम्हाला.